आज या धरणे आंदोलनात उपस्थित आंबेडकरी चळवळीची बुलंद तोफ लोकनेते विजयराव वाकोडे, सिद्धार्थजी हत्तीअंबिरे, दादासाहेब शेळके, गौतमजी मुंडे, दिनेशभाई परसावत, शेषराव जल्लारे, सिद्धार्थ बराडे, राहुल प्रधान, सगळे नेते, चंद्रकांत त्या लहाने, धम्मदीप, आपला सतीश बिसे, प्रमोद आणि माझ्या माता भगिनी, माझ्या माता भगिनीनो, हे सगळे आम्ही तुम्हाला एका व्यासपीठावर एकत्रित बसलो हे तुम्हाला चांगलं वाटतं की नाही? भविष्यातही तुम्हाला ह्यांना असंच बघायचं की नाही? राजकीय पक्ष म्हणून ज्याला त्याला ज्या ज्या काय करायचं ते ते तुम्ही करा, त्याला स्वातंत्र्य आहे. पण जेव्हा जेव्हा समाजावर अन्याय अत्याचार होईल तेव्हा हे आणि तुम्ही आपण सगळे एक आहोत. बाबांनी सांगितलं की काही गोष्टी भीमराव तू आता लय जण बोललेत, मोजून तोलून बोल, बाकीचं मी बोलतो. पोलीस प्रशासन जी काही आमच्या संविधानाची मोडतोड झाली त्याच्यानंतरच आंदोलन हाताळण्यात अपयशी ठरले आणि अपयशाचं खापर फोडण्यात माझ्या माता भगिनी बांधवावर लाठी हल्ला करून केलाय. या विभागाचा पोलीस महानिरीक्षक दहा तारखेला रात्री मोंढा पोलीस स्टेशन मध्ये शांतता समितीची बैठक झाल्यावर नेत्यांनी आंदोलनाचे सगळे पॉइंट ठरवल्यावर माझे सगळे नेते शांततेने आंदोलन हाताळ दहा तारखेला काही रात्री षडयंत्र करून सगळे पोलीस आणि नेते शहराच्या आजूबाजूला असताना काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांना शहरात घुसून शहराची नासधूस केली. तेव्हा पोलीस झोपलेले होते आणि तोडफोड झाल्यावर या विभागाचा आयजी स्वतः रस्त्यावर उतरतो आणि माता भगिनी महिलांना बांधवांना निर्दयीपणे मारतो. ही काय मर्दाची अवलाद नाही. अरे ती माझी ताई, माझी बहीण वच्छला ताई मानवते. एक एक एलटीसी तिच्या अंगावर सोडा, तिच्या तिने खांडोळ्या केल्या असत्या.
दहा बारा एल एल पी सी, दहा बारा काय ते मरे म्हणे, कोण मरे, त्याच्या नावातच मरे, आता त्याला मारावंच लागेल आपल्याला. कोणता आहे ते तुर्नर. अरे हरामखोरो, तुम्ही जर हे दहा तारखेला रात्री, तुम्हाला माहित असायला पाहिजे, मी माता भगिनी बी शांतता समितीच्या बैठकीमध्ये त्या दिवशी हेच मांडलं की माझा समाज, माझी बांधव जेव्हा रेल्वे अडवायला जातात तेव्हा त्यांच्या भावना किती तीव्र असतील आणि अशा वेळी तुम्ही एस आर पी आणायला पाहिजे होते. एस आर पी चौका चौकात जर ठेवले असते तर आंदोलन चिघळलं नसतं. पण हरामखोर पोलिसांना सुद्धा हे आंदोलन चिघळवायचं होतं. कोणते दुकान उघडे होते? माझ्या व्यापारी बांधवांना मला धन्यवाद द्यायचे की त्यांनी सगळ्यांनी दुकानं उत्स्फूर्तपणे बंद ठेवले होते. एक एक हरामखोर ते पी एस आय, काय नाव त्या पी आयचं, हा ते घोरबांड का फारबांड, त्या दिवशी आमच्याकडे आलाय आणि आम्हाला चुतिया बनवायला म्हणला दुकानं फोडून खिचडी खाल्ली. अरे भडव्या, एकही दुकान चालू नव्हतं, खिचडी कुठून आली? ते म्हणे तुमच्या तरुण कार्यकर्त्यांनी गल्ले फोडले, दुकान उघडत पाहिजे गल्ले फोडायला. माझा भीम सैनिक संविधानाची विटंबना झाली म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी आला होता. चोरी करण्याचं काम माझा भीम सैनिक कधीच करत नाही. आतापर्यंतचे हजारो आंदोलन झाले, कुठल्याही भीम सैनिकांनी कधीही चोरीचा प्रयत्न केला नाही. आम्ही संविधानाची रक्षण करणारी माणसं आहेत. ज्या लोकांनी कायदा हातात घेतला त्यांना सोडून दिलं आणि चोर सोडून संन्याशाला फाशी. माझे जे अनेक तरुण बांधव आहेत ते मोर्चातही नव्हते. सोमनाथ सूर्यवंशी माझा वडार समाजाचा बांधव माझ्या आशाताईच्या सोबत शांततेने आंदोलनामध्ये सहभागी होता. सगळे बांधव शांततेने आंदोलनामध्ये सहभागी होते. तुम्हीच बोला, नाही तर मग मी थांबतो. सगळे माझे बांधव, माझ्या माता भगिनी हे सांगतात की काठ्या लाट्या घेऊन आली. माझी माय सहा महिन्याच्या लेकराला, माझी बहीण सहा महिन्याच्या लेकराला जेव्हा घेऊन आंदोलनात येते, अरे मूर्खांनो, तुम्हाला पोलिसाचं प्रशिक्षण कशासाठी दिलंय? सहा महिन्याची माझी बहीण जेव्हा लेकराला घेऊन आंदोलनात येते, तिचा काय उद्देश असतो तोडफोड करण्याचा? तिला तिचं लेकरू प्रिय नाही?
दहा दहा बारा वर्षा वर्षाच्या माझ्या मुली बहिणी, दहा दहा बारा बारा वर्षाचे माझे मुलं, लहान मुलं त्या आंदोलनात होते. काय आमचा उद्देश होता मोडतोड करायचा? असं जर करायचं असतं तर बाबांनी आधीच सांगितलं असतं की माया बहिणीला घरी बसवा, पोर हो चला रे तुम्ही आपण करू. बाबाला सगळेच करता येते, आपण बघितलं. आपल्याला ते करायचं नव्हतं, कारण बाबासाहेबाचे आपण अनुयायी आहेत, आपण संविधान प्रेमी माणसं आहेत. म्हणून ज्या ज्या पद्धती काय केलं इथल्या पोलिसांनी शहाणपण, माता भगिनीवर बांधवावर केसेस तर केले, म्हणजे नेते पोलिसासोबत आंदोलन शांत करण्यासाठी उभे आहेत. त्या विजयराव वाकोडे, रवी सोनकांबळे, सुधीर साळवे, गुलाम मोहम्मद मिट्टू, म्हणजे जे पोलिसाला मदत करायला त्यालाच अंदर करायचं. ही चाल बघा, चाल त्यांची. एकदा बाबाला अटक केलं की पुन्हा समाज रस्त्यावर येईल आणि आंदोलन पेटेल. पोलिसांना हे आंदोलन मिटवायचं नव्हतं, पोलिसांना हे आंदोलन वाढवायचं होतं. पण मला जसं सिद्धार्थनी सांगितलं, मला अभिमान आहे या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी गावंडे साहेबांनी अत्यंत शांततेने, खरं तर माता भगिनीनं एका जिल्हाधिकारीच्या कार्यालयामध्ये पाच पंचवीस माझ्या माता भगिनी गेल्या, त्याच्या फाईल पाडल्या, घाण घाण शिवा दिल्या. गावंडे सोडून दुसरा कलेक्टर हे सहन केला नसता, तिथेच तुम्हाला त्यांनी मारहाणीचे आदेश दिले असते. पण त्या जिल्हाधिकारी महोदयाने अत्यंत शांततेने ते आंदोलन हाताळलं. अजून एक नाव शांतता समितीच्या बैठकीमध्ये कोण काही म्हणत कार्यकर्ते, भीमराव दादाला कोणाशी काही घेणं देणं नाही, कोणाचाही मी चहा पित नाही कधी, मी चहा पाजवतच असतो. या जिल्ह्याचे खासदार बंडू जाधवनी पुढाऱ्यावर आणि आपल्यावर जे अन्याय केला त्याच्याबद्दल पोलिसावर दहा मिनिटं ताशेरे ओढले. आणि तिथे आम्ही सगळ्यांनी, <clears throat> मी, विजय विजय बाबा आणि बंडू जाधवनी आम्ही वधवून घेतलं. या सगळ्या माझ्या नेते मंडळीवरले तुम्ही गुन्हे मागे घेणार आहेत की नाही? जिल्हाधिकारी महोदयाने त्या दिवशी गुन्हे मागे घेण्याचं आश्वासन दिलं. आणि आणखी मला जी झाली अटक, जेवढ्या माझ्या माता भगिनी बांधवांना अटक झाली ती आता बस करा. माझे तरुण तरुण मित्र जे शिकायला आहेत, जे कॉलेजमध्ये आहेत, भीतीच्या वातावरणामध्ये परभणी सोडून गेलेले आहेत. माझ्या कॉलन्या कॉलन्यामध्ये, माझ्या भीमनगरमध्ये, माझ्या प्रियदर्शिनी नगरमध्ये, माझ्या गौतम नगरमध्ये, माझ्या अजंठा नगरमध्ये सगळीकडे दहशतीचं वातावरण आहे. हे दहशतीचं वातावरण पोलिसांना तुम्हाला बंद करावं लागेल. काय आम्ही काय भिणार आहेत? मी त्या दिवशी भाषणात सांगितलं, मी रोज भाषणात सांगतो, माझ्या माईने सांगितलं की जय भीमच्या घरात आपण पैदा झालो ना, त्या दिवशीपासून आपला संघर्ष अटळ आहे आणि आपल्याला घराच्या बाहेर निघायचं तर खिशात दगड घेऊनच राहावं लागेल. काय म्हणतात ना ते, ते मेलेलं कोंबड्या काय जाळाला घाबरत असतं का? अरे रोज अन्याय सहन करून आम्ही मोठे झालेलो आहेत. लहानपणापासून आम्ही अन्यायाच्या विरोधात संघर्ष करून मोठे झालेले आहेत. त्यामुळे आम्हाला दाबून टाकण्याचा प्रयत्न करू नका. जेवढा चेंडू दाबता ना तेवढा तो उसळून येतो. आणि काय काय माझे हिंदू बांधव, बांगलादेशाच्या हिंदूवर अन्याय झाले म्हणून इथं मोर्चे काढतात. आणि त्या डिसेंबर महिना चालू आहे, त्या आदर्श घ्या राष्ट्रमाता इंदिरा गांधीचा. एका रात्रीत पाकिस्तानचे दोन तुकडे करून पाकिस्तान शांत केला. अरे तुझी छप्पन इंच छाती आहे तर बांगलादेशवर हल्ला करून तिथं नीट करणं. गावच्या परभणीतून बोंबलून काय तुमचं तिथं थांबणार आहे का? कुठं कुठं काय करायचं माहित नाही. आणि इथे मी त्या दिवशी पण सांगितलं, मी आजारी आहे तीन चार दिवसापासून, मी त्या दिवशी पण सांगितलं की इथे मोर्चे काढून बौद्ध बांधवाला आणि मुसलमानांना घाबरवण्याचा प्रयत्न करणार असेल तर आम्ही बाबासाहेबांची औलाद आहेत, आम्ही कुणालाही घाबरणार नाहीत. काय माणसं मारून तुम्ही राज्य करणार आहेत का? सम्राट अशोकाने कलिंगचं युद्ध जिंकलं तेव्हा रक्ताचे पाट व्हायले आणि तेव्हा त्यांनी सांगितलं की आता माणसंच नाही तर मी राज्य कुणावर करू? नरेंद्र मोदी, तू माणसं मारून राज्य कोणावर करणार आहे? बौद्ध माणसं, मुसलमान माणसं या भारतातून तू